मीन रास. मीन राशीच्या जातकांना हा आठवडा भावनिक, कलात्मक आणि आध्यात्मिकदृष्ट्या समृद्ध असा ठरणार असून तुमचा स्वामी गुरु उत्तम स्थितीत आहे. त्यामुळे तुमच्या अंतर्ज्ञानाची ताकद वाढणार आहे. जे काही तुम्ही मनापासून ठरवाल त्यात तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांची उत्तम साथ ह्या आठवड्यात मिळणार आहे. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने तुमची कल्पकता आणि समजूतदारपणा दोन्ही कामाच्या ठिकाणी उत्तम व प्रभावशाली ठरणार आहेत. शिक्षक, कलाकार, कन्सल्टंट, सल्लागार, आध्यात्मिक मार्गदर्शक आणि वैद्यकीय क्षेत्रातील लोकांसाठी हा आठवडा शुभकारक ठरणार आहे. वरिष्ठांकडून कौतुक आणि नवीन प्रकल्प मिळतील. कामात थोडी शिस्त आवश्यक आहे, त्याचं योग्य ते नियोजन करा, अन्यथा एखादी संधी तुमच्या हातातून निघून जाऊ शकते. विद्यार्थ्यांसाठी अध्ययनात हा आठवडा प्रगतीपथावर नेणारा ठरेल. आर्थिकदृष्ट्या गुरुचा आशीर्वाद असल्याने धनयोग शुभ असून जुन्या व्यवहारातून एखादा फायदा मिळू शकतो, परंतु भावनिक निर्णय घेऊन खर्च वाढवू नका. धार्मिक कार्य, प्रवास किंवा शिक्षणावर ह्या आठवड्यात खर्च होण्याची शक्यता आहे. शक्यतो गुरुवारी पिवळ्या वस्त्रांमध्ये पूजा केल्यास आर्थिक स्थैर्य राहील. म्हणजेच येत्या गुरुवारी मंदिरात जाताना शक्यतो पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. प्रेम व नातेसंबंधामध्ये आत्मीयता वाढणार असून जोडीदारासोबत मानसिक व आध्यात्मिक पातळीवर एकरूपता जाणवणार आहे. अविवाहितांसाठी नवा प्रस्ताव येऊ शकतो. गंभीर नात्यात त्याचे रूपांतर होऊ शकते. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. मातृप्रेमाचा स्पर्श या आठवड्यात विशेष जाणवेल. आरोग्यदृष्ट्या मीन राशीच्या जातकांनी ह्या आठवड्यात मनशांती राखण्यासाठी अतिसंवेदनशीलतेमुळे थकवा किंवा निद्रानाश याचा त्रास होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. पुरेशी झोप घ्या. सकाळी ध्यानधारणा करा आणि समुद्र, नदी किंवा पाण्याजवळ वेळ घालवणे तुम्हाला मानसिक शांती प्रदान करेल. आहारात शक्यतो पिवळ्या रंगाची फळं आणि डाळींचा समावेश करा. मीन राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे पिवळा, शुभ अंक आहे 3, शुभवार आहे गुरुवार. व मीन राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या गुरुवारी ओम ब्रीम बृहस्पतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा आणि केळीच्या झाडाला पाणी द्या आणि दानधर्म होईल तो करा.